नमस्कार. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी एक खास आणि आनंददायी क्षण घेऊन आला आहे. आज आपण आपल्या नवागत विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत करत असून मोफत पुस्तक वाटप करत आहोत. नवीन चेहरे, नवीन विचार आणि नवीन ऊर्जा घेऊन तुम्ही इथे आलात. आता हे घर तुमचंही आहे. स्वागत म्हणजे केवळ फुलं देणं नाही, तर कोणीतरी आपला होणार आहे याची मनापासून जाणीव देणं. म्हणूनच नवागतांचं स्वागत म्हणजे एक औपचारिकता नसून ही आहे आपल्या मनाची उघडलेली दारं. आपली रयत शिक्षण संस्था केवळ शिक्षण देत नाही, तर मूल्य, संस्कार आणि एक कुटुंब देण्याचं कार्य करते. इथे शिक्षक मार्गदर्शक असतात, विद्यार्थी कुटुंब सदस्य आणि शिकणं हा एक उत्सव असतो. तुमचं स्वागत आहे या परिवारात, जिथे प्रत्येक यश साजरं केलं जातं आणि प्रत्येक अपयशातून शिकण्याची प्रेरणा दिली जाते. प्रत्येक नवीन सुरुवात ही थोडीशी घाबरवणारी असते, पण तेव्हाच लक्षात ठेवा, सुरुवात ही संधी असते आणि ही संधी एक नवं यश घडवू शकते. वाट चुकली तरी चालेल, पण चालत राहा. इथे तुम्ही फक्त पुस्तकी ज्ञान शिकणार नाही, तर जीवन शिकाल आणि हेच खरं शिक्षण. नवे मित्र, नवे शिक्षक, नवे अनुभव हे सगळं तुमचं भविष्य घडवणार आहे. तुमच्या प्रत्येक पावलामागे आम्ही आहोत. प्रत्येक यशात तुमच्यासोबत आनंद साजरा करू आणि प्रत्येक अडचणीत मार्गदर्शक म्हणून उभे राहू. या नव्या प्रवासाला एकत्र सुरुवात करूया, विश्वासाने, उत्साहाने आणि एकमेकांना साथ देत. स्वागत आहे तुमचं आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या श्री छत्रपती शिवाजी विद्यालय कोळपेवाडी या कुटुंबात, आपल्या शिक्षण यात्रेत आणि आपल्या स्वप्नांच्या नव्या वाटचालीत.